पुण्यातील कोथरूडमधील अर्श नावाच्या युनिसेक्स सलूनमध्ये एका हिंदू मुलीवर अमानुष प्रकार घडला आहे. या सलूनचे मालक जावेद आणि अरमान यांनी संबंधित मुलीला जबरदस्तीने कलमा पठण करायला लावले. त्यानंतर अरमानसोबत बळजबरीने तिचा विवाह लावून दिला आणि तिचं dharamparivartan केलं. हा गंभीर गुन्हा दडपण्यासाठी आणि तिचं तोंड बंद करण्यासाठी तिला एक लाख रुपयांची लाच देण्याचा प्रयत्न करण्यात आला. या संपूर्ण प्रकरणानंतर दोन्ही आरोपींना कोथरूड पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतले असून पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. हा प्रकार समाजात असुरक्षिततेचं वातावरण निर्माण करणारा असून दोषींवर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी हिंदू समाजाची एकमुखी मागणी आहे. वारंवार जिहादी हिंदू मुलींना फसवून धर्मांतरण करण्याच्या धक्कादायक आणि गंभीर घटना समोर येत असतानाही सरकार धर्मांतरण रोखण्यासाठी कायदा का करत नाही? लव jihad थांबविण्यासाठी प्रतिबंधात्मक कायदा का आणत नाही? या सर्व प्रश्नांनी सकल हिंदू समाज संतप्त झाला आहे.